नागपूर हिंसाचार प्रकरणी पीडितांना नुकसान भरपाई देण्यास सुरुवात झालेली आहे. नुकसान झालेल्यांच्या थेट खात्यात निधी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मृतक इरफान अन्सारींच्या वारसांना पाच लाखांची मदत देण्यात येते. नुकसानग्रस्त वाहनांसाठी बारा लाख पंधरा हजार रुपये देखील देण्यात येत आहे. नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारातील पीडितांना नुकसान भरपाई देण्यास आता सुरुवात झालेली आहे. जिल्हा प्रशासनाकडून आता झालेल्या थेट खात्यावरती हा निधी दिला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूर हिंसाचार प्रकरणी आता नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई देण्यास सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर नागपूरमध्ये जो सतरा तारखेला जो हिंसाचार झाला होता त्यामध्ये जे काही नुकसान नागरिकांचं झालेलं आहे, नागपूरकरांचं जे नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानची भरपाई जी आहे ती शासनाकडून आता देण्यात देण्यात येत असल्याची माहिती आहे ती प्राप्त झालेली आहे आणि त्याची सुरुवात देखील होताना आपण पाहतो. हिंसाचारामध्ये मृतक जो मृत पावला होता इरफान अन्सारी जो आहे त्याच्या कुटुंबियाला पाच लाखाची मदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जिथे महाल परिसरातले जी काही घरं तोडण्यात आली होते, जिथे कुठे आग लावण्यात आली होती त्या नुकसान भरपाईचा पंचनामा जो जो आहे तो करण्यात आला आणि त्या अनुषंगाने वीस हजार रुपये प्रत्येकी जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि जे दोन ट्रेन जे जळले होते त्यामध्ये देखील एक एक लाख रुपये जे आहे ते देण्यात येताना आपण पाहतो आहोत. आणि त्याचप्रमाणे एकंदरीत जर बघितलं गेलं तर संपूर्ण वाहनांची जी नुकसान भरपाई जी आहे ती बारा लाख पंधरा हजार अशी शासनाकडून जी आहे मदत देताना आपण पाहतो आहोत.
निश्चित
आज जी आहे रामनवमी आहे आणि आज जी आहे त्याच परिसरातून जी आहे ही शोभायात्रा जी आहे भव्य मोठी शोभायात्रा असते ही निघणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जी आहे ही मदत जी आहे ती देण्यात येत आहे का असा देखील सवाल इथे निर्माण होताना आपण पाहतो आहोत. मात्र जी काही नुकसान
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता नुकसानग्रस्त नागरिकांना यावेळी जिल्हा प्रशासनाकडून आता भरपाई देण्यास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.